नमस्कार. आम्ही आता एक छोटासा ब्रेक घेतला होता, कारण आम्हाला सनसेट बघायलाचा होता. इतका सुंदर, इतका सुंदर होता ना, वाव, खूप छान. आता आमचा ब्रेक संपलेला आहे, आम्ही निघत आहोत.
धन्यवाद.
बाय.
आजच्या ठळक बातम्या.
धन्यवाद. झटपट पटापट.
Good morning Shirdi. हे आहे समोर साईबाबांचं मंदिर आणि इथून अगदी 500 मीटरच्या अंतरावर आपला स्टे आहे, तिकडे आपण थांबलो आहे. सकाळी या वातावरणात shirdi फिरायला तर अजून जास्त मजा येते. आणि हे गार्डन आहे साईबाबा पालखी उद्यान shirdi. साईबाबांची मोठी मूर्ती आहे इथे आणि हा असा साईडचा परिसर आहे पूर्ण. मस्त गार्डन आहे. तिकडे पालखी उद्यान आहे, तिकडे होतो आपण आता. आणि इकडे Mumbai वरून इकडे येतो आपण या रोडने. आणि थोडंसं मंदिरापासून थोडं पुढे अगदी 300-400 मीटर आल्यानंतर हा राईट आहे. हा राईट मारला की इथं आपण एअरपोर्ट रोड आहे. हा राईट मारला की इथून राईट मारून आणि इथून आपलं हॉटेल 5 मिनटावर आहे. आणि हा असा आतमध्ये आल्यानंतर या रोडने तुम्ही आतमध्ये येता आणि इथून फर्स्ट राईट आहे हॉटेलकडे जायला, तुम्हाला दाखवतो मी. आणि इथून या रोडने आल्यानंतर इथेच राईट साईडला आपल्या हॉटेलसाठी रस्ता आहे आतमध्ये जायला. इथे सरळ पुढे आल्यावर sai गोरोबा नावाचं हॉटेल आहे, इथून लेफ्ट घ्यायचा. एक 200 मीटरवर लेफ्ट आहे. समोर हॉटेल आहे श्री पॅलेस, इथून येऊन राईट मारायचं आहे. मी तो ऑपोजिटला आहे. आणि इथे आपली बीस्ट उभी आहे. आणि हेच हॉटेल आहे, हॉटेल sai रघुनंदन. जय sai. या हॉटेलमध्ये सेकंड फ्लोअरला आपली रूम आहे. आपला रूम आहे कॉफी आणि हा आपला रूम आहे. Good morning, good morning, good morning.
Hello, good morning.
Good morning.
2,000 years later.
आता आपण निघतो शिर्डीतून. sai रघुनंदन या हॉटेलमध्ये आपण राहायला होतो आणि आता इथून निघतो आहे आणि वे टू Mumbai. सो रात्रीपर्यंत घरी पोहोचण्याचा प्लॅन आहे आपला. सो ही आहे आपली बीस्ट. सो हिचं नाव ठेवायचं आहे आणि तुम्हाला काय वाटतं इथं नाव काय असलं पाहिजे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण निघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बस चला. मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही शूट कुठेच नाही केलं आहे. सो आता आपण इथून निघतो आहे आणि वे टू Mumbai, Mumbai च्या दिशेने आपण प्रवास सुरू झाला आहे. आणि पहिल्यांदाच या बाईकवर एवढा लांबचा प्रवास असल्यामुळे थोडंसं दमछाक झाली, त्यामुळे थोडेसे लेट उठले सगळेच, म्हणजे मी सुद्धा लेट उठलो. मला सकाळी 6, 6:30 वाजता जाग आली आणि जस्ट एक फेरफटका मारावा म्हणून मी या बाजारातून फिरत होतो. बाहेर साईबाबा मंदिराच्या इकडे येऊन थोडासा व्हिडिओ शूट केला, जो तुम्ही पाहिलात. रूमवर जाऊन फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि मग नाश्ता वगैरे करून ह्या सगळ्यांना उठवून 10 वाजता आम्ही मंदिरात जायला निघालो. आणि तेव्हा प्रचंड गर्दी होती, तरीसुद्धा आम्ही बरोबर लागलो. आणि मग सरळ पुढे जाऊन एक मोठा हॉल लागला, त्या हॉलमध्ये जाऊन बसलो आम्ही. आणि मग थोड्या वेळाने अनाऊन्समेंट झाली की ही लाईन तात्काळ थांबवण्यात येत आहे, कारण की महाआरती सुरू होणार होती आणि आरतीसाठी लागणार होते तब्बल 1.5 तास. ही लाईन 1.5 तास अजिबात हलणार नव्हती. त्यामुळे आम्ही विचार केला की या लाईनमधून निघून VIPचे पास काढून VIPच्या लाईनने आपण दर्शन घेऊ असं ठरलं. त्यासाठी आम्ही VIP pass काउंटरवर गेलो आणि तिथे गेल्यावर समजलं की VIP pass काढण्यासाठी आधार कार्ड कंपल्सरी आहे. आणि आम्ही आधार कार्ड आणि मोबाईल्स हॉटेलच्या रूमवर ठेवून आलो होतो, because of मंदिरात ते अलाउड नसल्यामुळे, म्हणजे चामड्याच्या वस्तू आणि मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही ते रूमवर ठेवून आलो होतो. सो तितक्यात तिथे एक मुलगी आली आणि तिने विचारलं की आम्हालासुद्धा पास काढून मिळतील का? तर आम्ही बोललो हो, पास काढून देऊ शकतो, पण आमच्याकडे आधार कार्डच नाही. तर ती मुलगी बोलली की माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, सो ड्रायव्हिंग लायसननी पास काढून मिळू शकतो. सो मग तिला लाईनमध्ये घेतलं आणि मग तिच्याकडून मी पास काढून घेतले, आमचे पण आणि तिचे पण पास काढून घेतले सगळ्यांचे. आणि मग आम्ही 6च्या 6 जणं आतमध्ये दर्शनासाठी आम्ही गेलो. ती आणि तिचा बॉयफ्रेंड दोघंजणं आले होते, ते गोव्यावरून आले होते. आणि सडनली तिचं आम्हाला भेटणं आणि सगळं आतमध्ये घेऊन जाणं, साईबाबांनीच आम्हाला तिच्या रूपाने दर्शन दिलं होतं, दर्शन घडवून आणलं होतं. So thank you so much. So कुठे ना कुठेतरी योगायोग जुळून येतो आणि कुठे ना कुठे अशी माणसं भेटतात की तुम्हाला ती आयुष्यभर स्मरणात राहतात. सो आमच्यासोबत पण असंच काही घडलं आहे आणि ते आमच्यासोबत आयुष्यभर आमच्या लक्षात राहील. आणि तिचं नाव होतं Siya. So thank you so much Siya. जिओचं petrol pump हे बाईकसाठी खूप जास्त बेस्ट मानलं जातं. जिओचं पेट्रोल पंप हे खूप जास्त ॲव्हरेज देतं बाईकसाठी. सो आपण हा पहिला एक्सपिरियन्स करतो आहे, बघूया किती ॲव्हरेज देतं गाडीला. आणि मग जर चांगलं ॲव्हरेज मिळत असेल तर आपण कंटिन्यू हेच पेट्रोल पंप टाकू शकतो आपल्या बाईकमध्ये. बघूया. बाय the way, इथे पेट्रोलचा रेट आहे 102 असा रेट आहे आणि Mumbai त ओव्हरऑल रेट आहे 104, 103, 104 रेट आहे. 1 रुपयाने पेट्रोल स्वस्त आहे इकडे.
समृद्धी महामार्गामुळे सगळीकडे रस्ते ओस पडलेत. बघा ना, म्हणजे रस्त्यावर कोणच नाही आहे, गाड्या काहीच नाही. रस्त्याची क्वालिटी पण एक नंबर आहे, त्यामुळे राईड करायला खूप जास्त भारी वाटते. बाय the way, आपण या आधी पण shirdi ला आलो होतो एप्रिल महिन्यात, तेव्हा आपण दापोली ते shirdi बाईक राईड केली होती सोलो. बाय the way, तो व्लॉग मी यानंतरच अपलोड करतो आहे, सो तोसुद्धा नक्की बघा आणि आवडला तर नक्की शेअर करा. आता आम्हाला एक तास झाला आम्ही राईड करतो आहे. आता आम्ही धाबा शोधतो आहे, आम्हाला थोडीशी भूक लागायला लागली. सो सिन्नरजवळ पोचून जेवणाचा प्लॅन आहे आमचा. सो बघूया कोणतं हॉटेल मिळेल तिकडे थांबूया. बाय the way, या दोघांसोबत राईड करायला खूप मजा आली. मी हे जे ब्लाइंड स्पॉट मिरर लावलेत याचा मला खूप जास्त फायदा झाला या राईडला. तुम्हीसुद्धा हे मिरर लावू शकता तुमच्या बाईकला.
jai malhar dhaba आहे सिन्नरला. आता आम्ही सिन्नरला आहोत आणि हे मागे पाठीमागे सिन्नर आहे आणि इथे लेफ्टला हा धाबा आहे. कधी इकडे आलात की या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. जेवण मस्त आहे. आम्ही एक चिकन थाळी आणि एक मटन थाळी घेतली होती. मटन थाळी यांनी खाल्ली होती आणि चिकन थाळी आम्ही पोरांनी खाल्ली होती. मस्त होती. कधी आलात की नक्की व्हिजिट करा. हॉटेल जय मल्हार, सिन्नर. चला ठीक आहे, बॅक टू रिटर्न. मजा आली. तांबडा रस्सा पांढरा रस्सा एक नंबर होता.
थोड्याच वेळात सनसेट होईल आणि आता आम्ही गोटीसाठी लेफ्ट घेतोय. हा हायवे सोडतोय आणि लेफ्ट घेतोय.
जमलंय जमलंय. 50 किलोमीटर. हा.
तुम्हाला जर ही सिरीज आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या सनसेटसोबत राईड करायला तर अजून जास्त मजा येते. रात्री 10-11पर्यंत घरी पोहोचू. इगतपुरी संपल्यावर एक ब्रेक घेऊ आणि मग डायरेक्ट thane गाठू.
नमस्कार. आम्ही आता एक छोटासा ब्रेक घेतला होता कारण आम्हाला सनसेट बघायचा होता. इतका सुंदर, इतका सुंदर होता ना, वाव, खूप छान. आता आमचा ब्रेक संपलेला आहे, आम्ही निघत आहोत.
धन्यवाद.
बाय.
आजच्या ठळक बातम्या.
धन्यवाद. झटपट पटापट, झटपट पटापट.
चल बस.
ए लपडी नाही पाहिजे, भांडायचं नाही, चला.
बस.
सो आपली जुनी बाईक म्हणजे आपली ब्लूबेरी ॲव्हेंजर 150, त्याच्यावर आपण shirdi ला गेलो होतो. दापोली ते shirdi असा एक व्लॉग शूट केला होता, पण तो काही कारणास्तव टाकता नाही आला, कारण त्याचं फुटेज थोडं मिसिंग होतं. त्यामुळे जे काही फुटेज मिळालं त्याचा एक छोटासा व्लॉग बनवला आहे. सो या व्हिडिओनंतर तो अपलोड करतो आहे. सो त्याला देखील इतकंच प्रेम करा. आम्ही shirdi त ज्या ठिकाणी राहिलो होतो त्या हॉटेलचे सगळे डिटेल्स तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. सो ते नक्की बघा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा.